आणि अतिशय महाराष्ट्राची लोककला त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी दाखवण्याचं काम केलं. असे कलावंत तुम्ही त्या ठिकाणी आमच्या समोर उपस्थित केलात आणि अतिशय ग्रामीण भागामध्ये त्यांची कला, त्यांचा सत्कार ठेवला. म्हणजे जे वयस्कर आहेत, ज्यांना चालता येत नाही काही, त्यावेळेस ज्या डान्स कला होते त्यावेळेसचे आपण काही या ठिकाणी कलाकार या ठिकाणी बोलवला, त्यांचा सत्कार केला आणि त्यांचं दर्शन आम्हाला त्या ठिकाणी घडवला. खरं आहे, बंडू पाटील म्हणल्यासारखं पूर्वी लोकांना जर काही माहिती द्यायची असेल तर ते आपल्याशिवाय त्या ठिकाणी होत नव्हती. कारण मी जिल्हा परिषद सभापती होतो. आमच्याकडे जिल्हा परिषदमध्ये एक संच होता मामा, की ते संच जाऊन त्या ठिकाणी ग्राम स्वच्छता अभियानची माहिती असेल, त्या ठिकाणी कुठल्याही उपक्रमाची माहिती असेल, शासनाचे कुठला उपक्रम असेल त्याची माहिती द्यायची असेल, तो संच जाऊन त्या ठिकाणी गावामध्ये प्रोग्राम घेत होता आणि त्या माध्यमातून गावकऱ्यांना त्या ठिकाणी माहिती देत होता. पण आज सगळ्यांना आपण या स्टेजवर उपस्थित केलं, पण आज आपल्या काही मागण्या या ठिकाणी आमच्या गवई साहेबांना या ठिकाणी मांडल्या. खरं तर त्या मागण्या अतिशय प्रकट आणि त्यांच्या जीवनाशी लगीत असल्या त्या ठिकाणी मागण्या. आज आपण कोणाला पण कितीही मानधन त्या ठिकाणी देतो. आज बंडू पाटील तुम्ही सांगितलं की 6,000चं 5,000 का केलं, आणि तुम्ही म्हणलात की निश्चित आम्ही तोही विषय त्या ठिकाणी मांडू. आणि त्याला बंडू पाटील बोलता बोलता मला म्हणाले बसता बसता की शिवराज पाटील तुम्ही जरा सत्तेमध्ये आहात, तुम्ही बोला. बंडू पाटील निश्चित आम्ही सुद्धा उद्या आमचे जे खासदार आमच्या पक्षाच्या वतीने असतील, आमच्या पवारताई त्या ठिकाणी त्यांच्याकडे मोठं पद आलंय, तुम्ही पत्र द्या, तुमच्या पत्राची कॉपी मला द्या, तुमच्या पत्राची कॉपी घेऊन त्या ठिकाणी आमच्या जिल्ह्याच्या खासदाराने शिफारस केली, हे शिफारस आपण कलाकारांसाठी लागू करावं असंही पत्र मी त्या ठिकाणी माझ्या वतीने देतो. आणि जेणेकरून आता आमच्या जिल्ह्याचे तुम्ही खासदार आहात, पण आमच्या तालुक्यातले, आमच्या नायगावमधले खासदार आहात. आणि बंडू पाटील तुमचं नशीब एवढं उज्ज्वल आहे की कुठलंच इलेक्शन न लढता तुम्ही डायरेक्ट खासदार झाले. आम्ही दोन वेळेस ग्रामपंचायत लढिल्या, सोसायटी, मार्केट कमिटी, जिल्हा परिषद, पंचायत समिती, आमदारकी तोंडात आलेली, आमच्या हातातून घास गेला. मामाचं एवढं आयुष्य त्या ठिकाणी समाजसेवेसाठी त्यांनी केलं. शेतकरी संघटनेच्या माध्यमातून प्रचंड मोठं आंदोलन या महाराष्ट्रामध्ये आणि या देशामध्ये उभा केलं. शेतकऱ्याच्या बाजूने त्या ठिकाणी मामा उभा टाकले. पण कधी कधी बंडू पाटील नशीब घेऊन यावं लागतं. आणि म्हणून आज बंडू पाटलात नशीब चांगलं आहे आणि एक तरुण खासदार म्हणून आपला त्यांच्या माध्यमातून आमच्या नायगाव नगरीच्या भूमिपुत्राला तो मान भेटला, याचा सार्थ अभिमान आम्हाला बंडू पाटील तुमच्यावर त्या ठिकाणी आहे.
आणि म्हणून आज जे काही प्रश्न या मतदारसंघातले असतील, या भागातले असतील, निश्चित तुम्ही विरोधी पक्षात जरी असलात तर विकासाच्या कामाला पक्ष आणि जातपात त्या ठिकाणी कोणी मानत नाही, तुम्ही मानत नाही, आम्ही मानत नाही. ज्या ज्या वेळेस तुम्हाला जे सत्तेची सहकार्याची गरज असेल त्या त्यावेळेस तुमच्या पाठीमागं आम्ही त्या ठिकाणी खंबीरपणे उभं टाकून आपल्या विभागाचे प्रश्न, आपल्या लोकांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी आपण त्या ठिकाणी एकत्र येऊ, एवढंच या प्रसंगी सांगतो. मी परत सगळ्या कलाकारांना मनापासून शुभेच्छा देतो, कारण का तुमचे खूप काही कार्यक्रम आहेत. दिगू तुमाड साहेब, तुम्ही सांगितलात सगळ्याला प्रमाणपत्र देऊ, ज्यांनी ज्यांनी उपस्थित राहील त्यांना देऊ, पण आम्ही उपस्थित आहात. आम्हालाही उपस्थिती प्रमाणपत्र दिलं तरी आम्ही आमच्या बैठकीत लावू, कारण का बंडू पाटलाकडे आज हजारो लोक भेटायला येतात, आमच्याकडं शेकडो लोक भेटायला येतात. तुमचा पुरस्कार आमच्या इथे बघितला की आम्ही प्रमुख पाहुणे म्हणून, बंडू पाटील उद्घाटक म्हणून, माधवराव पाटील शेगावकर अध्यक्ष म्हणून पण लावला आणि त्याचा एक प्रचार त्या ठिकाणी होईल. आणि आज गाणं म्हणता आलं तर तिकडे गेलो नसतो, आज तुमच्यातला इथे पुरस्कार घ्यायला आलो असतो. पण हेही कला त्या ठिकाणी आली पाहिजे. तुमचं आणि आमचं काय वेगळं नाही, तुम्ही गाण्यामधून व्यक्त होता आणि आम्ही बोलण्यामधून व्यक्त होतो.
नाही, ऐकणारे म्हणून, श्रोते, श्रोते म्हणून, श्रोते म्हणून.
आणि म्हणून आज अतिशय सुंदर कार्यक्रम तुमच्या माध्यमातून आम्हाला या ठिकाणी तुमाड साहेब बघायला भेटला. खरं तर आमचे तुम्ही खूप या भागातले खूप मोठे शाहीर आहात. आजही तुमची वाणी आम्हाला ऐकल्यावर अतिशय अंगावर आमच्या शहारे त्या ठिकाणी उभा टाकतात. मी मामा मागे पाण्याचा प्रश्न घेतला होता, त्यावेळी दिगू तुमाड साहेब त्या ठिकाणी आमच्या टीममध्ये होते आणि आम्ही जवळपास 80 गावामध्ये तुमाड साहेब आपण त्या ठिकाणी फिरलो. आणि एक अतिशय तळमळीचा माणूस, सामाजिक कार्य जर पुढं आलं, सामाजिक कार्याचं नाव जर पुढं आलं, त्यासाठी वयाची मर्यादा न बघता, कुठल्याच गोष्टीची मर्यादा न बघता पुढे येणारा माणूस पण दिगू तुमाड यांचं आम्ही त्या ठिकाणी काम गेल्या 3-4 दशकापासून त्या ठिकाणी बघितलं. पण मी त्यांना आणि त्यांच्या इथं जमलेल्या सगळ्या कलावंतांना मनापासून शुभेच्छा देतो. आपण गोविंद साहेब, जे जे प्रश्न तुम्ही मांडलात, निश्चित ते प्रश्न त्या ठिकाणी मी बंडू पाटील लेटर घेऊन, बंडू पाटील मला म्हणले तुम्हाला आपण दिल्लीला जाऊ, पण बंडू पाटील म्हणले, तुम्ही अभिमान आहे, चांगलं काम आहे, निश्चित तुम्हाला खूप कमी वयामध्ये चांगली संधी भेटली. निश्चित आमच्या या साहेब या विभागाचा आम्हाला निश्चित
शिवराज पाटील होटाळकरांनी अतिशय अभ्यासपूर्ण या ठिकाणी मनोगत व्यक्त केलेलं आहे. दिगू तुमवाड आणि लोककलावंताच्या साक्षीनं खासदार.